बोला बोला बाळूमामाच्यानावानंचांगभलं, जय बाळूमामा. आज आपण चाललेलो आहे आदमापूरला. आज आहे आमुषा आणि आपण चाललेलो आहे आदमापूरला. आज टू व्हीलरने न नेता आज आपण जाणार आहे रेल्वेने आणि ST बसने बाळूमामाच्या दर्शनासाठी. मोठ्या पावसामध्ये आपण घेऊया बाळूमामाचं दर्शन. सांगलीमधून आपण बसलो होतो ना, आता आपण पोचलेलो आहे कोल्हापूर रेल्वे स्टेशनमध्ये. एवढा मोठा पाऊस चालू होता की आपण टू व्हीलरवर येऊ शकत नव्हतो, त्यामुळे आपण आलेलो आहे ट्रेननं कोल्हापूरपर्यंत. कोल्हापूरमध्ये उतरून आपण बसस्टँडला आल्यानंतर बघतो तर आदमापूर ST लागली, पण फुल गर्दी आहे, त्यामुळे बसण्यासाठी सुद्धा जागा नाही. पावसाचे वातावरण आणि अमावस्या असल्यामुळे कोल्हापूरमधून आदमापूरला जाण्यासाठी फुल गर्दी. ती बस सोडून दिली, दुसरी बस आली आदमापूर, ह्यालाही फुल गर्दी. ह्यात मी बसू शकलो नाही कारण गर्दीच फुल होती. बसायला एवढी गर्दी जागा असल्यामुळे बसमध्ये आत शिरायला सुद्धा जागा नाही, बसायला लांबच राहील. दोन बस सोडून दिल्या, काही जागा काही भेटेना. आत बसमध्ये चढण्यासाठी फुल गर्दी होती, आत चढू शकलो नाही. बघा गर्दी बघा, हे कोल्हापूर बसस्थानक आहे. एवढी गर्दी बसस्थानकावर झाली आदमापूरला जाण्यासाठी. परत तिसरी चौथी बस आली. बघा इकडे एक बस लागलेली आहे आणि इकडे एक दोन बस लागलेले आहेत. बघा आदमापूरला ही एक लागलेली आहे बस आणि ह्या साईडला एक आदमापूरला बस लागलेला आहे. पण पब्लिक एवढं जास्त आहे की त्यातून आपण जाऊच शकत नाही. मग मेनमध्ये बसमध्ये शिरायला जागाच नाही, एवढी गर्दी आहे बघा. हे दोन्ही बस लागलेलं असून अजून एक तिसरीच बस आली आणि बरोबर माझ्यासमोरच थांबली. मग मी डायरेक्ट त्यामध्ये बसलो आणि आदमापूरमध्ये पोचलो. आदमापूरमध्ये पोचल्या पोचल्या दर्शन बारीला थांबलो. दर्शन बारीला 5 वाजता आम्ही पोचलो होतो आदमापूरमध्ये आणि तिथून ही दर्शन बारी लावलेली आहे बघा. 5 वाजल्यापासून 7-8 वाजूस तर आपण दर्शन बारीतच होतो, कारण गर्दी एवढी होती अमावस्या असल्यामुळे की फुल म्हणजे फुल गर्दी होती. भरपूर अशी गर्दी आहे. आणि दर्शन बारीमध्येच आतमध्ये महिलांसाठी टॉयलेट, जेंट्ससाठी टॉयलेट, स्नानगृह सगळं आतल्या आतमध्ये आहे. बघा ही अशी गर्दी. बघा हे स्नानगृह आणि शौचालय आतल्या साईडला आहे. तुम्हाला नंबर लवकर येत नसतो, त्यामुळे भाविक भक्तांची सोय होण्यासाठी आत टॉयलेट, स्नानगृह असे अनेक ठेवलेले आहेत भाविक भक्तासाठी. आमचं आरतीसुद्धा या लाईनीतच बसून झाली. आता आले मध्ये जरा बाहेर निघले, म्हणजे लाईनीतच आहे पण बाहेरच्या साईडला आलेला आहे. बघा ही अशी भरपूर अशी गर्दी.
बघू शकता तुम्ही. आणि वरनं पाऊस चालूच आहे. या साईडला भोजनासाठी चाललेलं आहे, महाप्रसादाची लाईन आहे तिकडे. आणि माझ्या संग एक मामा भेटले होते मला, आम्ही दोघं मिळूनच गेलो आणि मिळूनच वापस माघारी आलो दर्शन वगैरे घेऊन. आतमध्ये काही कॅमेरा नसतो, त्यामुळं आतनं दर्शन घेऊन आता आपण बाहेरच्या साईडला आलेलो आहे. आणि पाऊस चालूच आहे बघा. हे आहे मे महिन्यातला पाऊस. हे मे महिन्यात कडक ऊन असते, पण ह्या बारीनं पाऊस, भरपूर पाऊस. कारण बाळूमामाने भाकणुकीमध्ये सांगितले होते पावसाळ्याचा ऊन आणि उन्हाचा पावसाळा होईल असं. तेव्हा एवढी गर्दी आहे, पावसाचं वातावरण तर फुल आहे. असल्या पावसा वातावरणात आपण टू व्हीलर येऊ शकत नव्हतो, त्यामुळे मी ट्रेननं आलेलो आहे. तेव्हा तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, लय गर्दी. आणि मंदिराच्या समोर साईडला स्टॉल लागलेले आहेत, खेळणी, महाप्रसाद वगैरे असे इथं भेटतं. आणि या मंदिराच्या डाव्या बाजूला पुढे गेल्यानंतर इकडं आंबीलची सोय आहे. आंबीलची सोयसुद्धा मस्त केलेली आहे. ह्याच्यामध्ये आंबील बनते आणि इथून पाईपमधून येतं. बघा इथं बाटलीत भरता येते. डायरेक्ट कॉक केला की डायरेक्ट बाटलीमध्ये घेऊन जाण्यासाठी आणि ग्लासमध्ये पिण्यासाठी, आणि वेस्ट काय होत नाही, त्यामुळे एक नंबर सोय केलेली आहे बघा. इथून आता आपण नारळ फोडला, दर्शन घेतलं आणि आता आपण चाललेलो आहे वापस माघारी. कारण जर त्या बारीला आपण आपाचवाडी, मेतके असं अनेक ठिकाणी होऊन येतोय, पण ह्या बारीनं पाऊस जास्त असल्यामुळं आपण इथूनच दर्शन घेतलेले आहे आणि वापस माघारी चाललेलो आहे. तरी तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून तुम्ही सांगा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय बाळूमामा.